Hey, hello, good morning, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आत्ता वाजलेले आहे सकाळचे 6 आणि मी आज खूप जास्त लवकर उठले. तुम्ही बघू शकता. भरपूर थंड वातावरण आहे आणि खरंच सकाळी उठल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटतं. मी फ्रेशसुद्धा झालेली आहे. तर आता मी पटकन काहीतरी नाश्ता बनवते आणि नाश्ता करते. आता मी सुद्धा नाश्ता करून घेते आणि नाश्ता झाल्यानंतर किचनसुद्धा क्लीन करायचं आहे. तर किचन क्लीन तर गाईज, माझं छान असं किचन साफ झालेलं आहे आणि एकदम ड्राय झालेलं आहे. तर गाईज, बाहेर अजूनसुद्धा खूप छान असं थंड वातावरण आहे आणि खरंच खूप फ्रेश वाटतं आज. तर गाईज, आज घरी येणार आहेत पाहुणे गेस्ट येणार आहेत, जवळचेच गेस्ट आहेत, माझ्या सासरच्या फॅमिलीकडचे गेस्ट आहेत. सो आज संध्याकाळपर्यंत ते येतील. पूर्ण बघा, कंटिन्यू करा व्लॉगला. तर गाईज, इथे मी चिकनसाठी लागणारा जो मसाला आहे तो रेडी करून ठेवला आहे. आता मी हा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे, मीन्स डीप फ्राय ना, मसाला रेडी होईल आपला थोड्या वेळाने. आणि हे जे आहे ते मी चिकन वाफवण्यासाठी, म्हणजे जी फोडणी देतात चिकनला ते वाफवून घे. चिकन निखिल घेऊन येणार आहे, तर आता माहीत नाही त्यांना किती वाजतील ते. आता 2 वाजले, तर बघूया. मसाला तर माझा रेडी आहे. खोबरं छान भाजून झालं आहे. आता कांदा मी भाजून घेते आणि त्यानंतर मग त्याची पेस्ट करून ठेवेल, म्हणजे मसाला रेडी होईल. गाईज, आता आम्ही जस्ट शॉपिंग करून आलेलो आहोत, म्हणजे जस्ट असं चिकन वगैरे आणलेलं आहे. तर तुम्ही बघा चिकन कोण साफ करते ते. तर गाईज, मसाला तर मी आधीच करून ठेवला होता, पण तुम्ही बघू शकता इथे की चिकन साफ करण्याची स्टाईल. किती वेळ लागणार आहे साफ करायला?
2 तास. 2 तास लागतील मला, कारण का मला एवढं मोठं चिकन आहे, त्यामुळे मला साफ करावंच लागणार.
आणि मी नाही करू शकत, कारण मला चिकन नाही खायचं आहे, म्हणून मी साफ नाही करत आहे.
काय मग उद्या झाली का तयारी? ते आता निघाले सगळे आणि येतील एक अर्धा पाऊण तासामध्ये येतील. तू काय केलंस हे?
चिकनला वाफवते
आणि हे मॅरिनेट कोणी केलं?
मी. <laughs>
काय कोणी केलं ते?
तुम्ही.
हा, हेच ऐकायचं होतं मला.
आता चिकन वाफवून झालं ना, मग त्याला हे होतं, म्हणजे चिकनचा स्मेल नाही येत जास्त.
आणि हे आता सध्या
गाईज, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा हा ब्लॉग, खूप खूप मजा येणार आहे.
आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला काही नवीन चेहरे पण पाहायला भेटतील आणि ते चेहरे माझ्या भावांचे असतील आणि हे भरपूर दिवसांनी येतील.
बघत राहा ब्लॉग, खूप मजा येणार आहे.
पण या ब्लॉगमध्ये ना हा काहीतरी ब्लॉग काहीतरी स्पेशल करू आम्ही. या ब्लॉगमध्ये आपण गेम्स करायचे का?
एक चॅलेंज, चॅलेंज नाही, reaction blog.
गेम्स, Reaction blog, challenge blog, असं काहीतरी आपण करू इंटरेस्टिंग, की जेणेकरून हा ब्लॉग तुम्हालाही पाहायला आवडेल.
हा माझा हात
आणि हे असंच असतं.
ठीक आहे. <laughs> तर हा व्लॉग एंडपर्यंत तुम्ही नक्की बघा, खूप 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 मजा येणार आहे. बाय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी पुतणी माझ्या घरामध्ये पहिल्यांदाच येणार आहे आणि ती काय किती मजा करते, काय करते, आपण तिच्याबरोबर कसं खेळतो आणि काय करतो हे पण या तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. सो तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हालाही मजा येईल.
स्टे ट्यून. इथे मी तेलामध्ये खडा मसाला, काश्मीरी लाल पावडर आणि टोमॅटो थोडासा टाकलेला आहे, कारण मसाल्यामध्ये सुद्धा मी टोमॅटो टाकलेला आहे म्हणून याच्यामध्ये मी थोडासाच टाकला. तर आता आपला जो मसाला रेडी केलेला आहे तो आपण त्यात टाकूया. हा मसाला आपण रेडी केलेला आहे, तो यात आपण टाकून घेऊया. तर गाईज, इथे आता शूट करायला कोणीच नाही आहे, सो मीच शूट करते. मसाल्याच्या बाजूला जेव्हा तेल सुटेल ना तेव्हा समजून जायचं की आपला मसाला एकदम छान असा रेडी झालेला आहे. मग आपण त्याच्यामध्ये चिकन ॲड करूया. थोडीशी आपण हळद ॲड करूया, ॲड करूया थोडासा धना पावडर. खूप तिखट मसाला आहे हा, मी याच्यामध्ये ॲड करते. खूप तिखट आहे हा, घरी बनवलेला मसाला आहे, सो थोडासाच ॲड करते फर्स्ट. नंतर यात थोडासा आपण चिकन मसाला ॲड करूया. बस. गाईज, इथे आपलं चिकन रेडी आहे आणि इथे बघू शकता तुम्ही राईससुद्धा रेडी झालेला आहे. आता मला फक्त चपाती करायची. व्लॉग काढण्यासाठी चाललेली कसरत.
नंतर आता मैफिल बसेल तेव्हा.
तर गाईज, तुम्हाला मी मगाशी सांगितलं की माझे भाऊ सगळे येणार आहेत इथे घरी आणि सगळे आलेले आहेत. मी सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देतो. तर पहिल्यांदा मी ओळख करून देतो सुरेश गमरे म्हणजेच सोनू, आणि ते आहेत सिव्हिल इंजिनियर, 11 वर्षाचा एक्सपिरियन्स आहेत. तुम्हाला वाटणार नाही त्यांचं वय 32-33 वर्षाचं असेल, पण आहे. ते तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला त्यांना. हाय करा.
कोण बोलेल मला 32-33 वर्षाचा?
आता कोण बोलणार नाही, पण आहे रियालिटी, तर त्याला आता कोण काय बोलू शकत नाही. आणि दुसरा म्हणजेच आमचा बंधू सुजित जाधव उर्फ बंटी, DJ operator, आणि आत्ताच एक वर्ष झालं BMCमध्ये जॉईन झालेले आहेत. आणि काहीतरी बोलाल तुम्ही?
हाय.
फक्त आहे.
दुसरं काय?
तुम्ही DJ operator आहे, तुम्हाला काय जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल DJ संदर्भात किंवा तुम्हाला तुमच्या लग्नामध्ये DJ पाहिजे असेल तर
यो यो.
एवढं मोठं नाही.
तुम्ही डायरेक्ट संपर्क साधा. तुम्ही माझ्याशी संपर्क साधला तर मी तुम्हाला त्यांचा संपर्क, हां, त्यावेळी तुम्हाला मी डायरेक्ट त्यांचा कॉन्टॅक्ट करून देतो.
नाही, नवीन माझा पेज येणार आहे इंस्टावर, DJ तो झालं.
पण
लिंक लिंक पाहिजे.
लिंक पाठवली.
सध्या तरी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला DJ तुमच्या लग्नामध्ये पाहिजे असेल तर. आणि एक चांगली तुम्हाला मी आता तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला बोललो होतो की माझी पुतणी आहे, येणार आहे माझ्या घरी पहिल्यांदाच, आणि ती ही बघा.
ती बघते बघ. हाय
हाय कर, हाय करा, हाय करा, हाय.
हाय हाय.
आणि तुम्हाला सांगितलं होतं ती कशी मस्ती करते, ती कशी काय करते, हे तुम्हाला मी सगळ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि ती आता आहे खेळण्याच्या मूडमध्ये, पण नाही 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 नाही.
बघा ना, बघा. अर्धा तासाच्या प्रॅक्टिस नंतर त्यांनी ओळख करून दिलेली आहे त्याच्यामध्ये.
जरा मला टेक घ्यायला लागले 2-3, पण तुम्हाला कळेलच फायनल ब्लॉगमध्ये कसा मला मी प्रयत्न केला ते.
आणि ही बघा छोटी कशी रडते. हिचं नाव आहे सिरीशा आणि ही आहे सिरीची मम्मी. सिरीची मम्मी. आणि ही आहे दीक्षा. तर अशा प्रकारे आम्हाला आता आम्ही जेवणार आहोत. तर जेवल्यानंतर भेटू. तुम्ही सुद्धा जेवायला या.
हे गाईज, आज आमचा स्पेशल मेनू हे आहे आमचे करी चिकन, आणि त्यानंतर ही मच्छी फ्राय मेड बाय पिंकीताई. आणि हे पिंकीताईने आम्हाला खास पाठवले आहे. त्याची टेस्ट आम्ही पिंकीताईला नक्कीच या ब्लॉगद्वारे करू आणि सगळेच सांगतील की कशी टेस्ट आहे ती. मच्छी
पण मला चिकन खूप आवडतं.
कशी झाली पिंकीताईंनी बनवलेली फिश?
मच्छी तर मी टेस्ट नाही केलं, पण चिकन मला खूप आवडलं. छान झालं.
मी एक काम करतो, मच्छीचं टेस्ट करून सांगतो. मस्त आले. पिंकीताईचा हातची म्हणजे मच्छी मस्त आली.
मच्छी पण छान आहे. चिकन आणि मच्छी.
तुम्हाला आवडली?
मला सगळ्यात जास्त काकडी आवडली. मला सगळ्यात जास्त काकडी आवडते, जी बिट्टूने कापलेली. निखिल गवळे.
आता दोघांना पण बोलवा ना यार, बोला.
काकाची किटलीच घेऊन आले चहाची. नाही, किटली घेऊन आले बरोबर.
चहाची किटली.
मोरी.